गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आजची सुरुवात होती आपल्या ब्लॉगची गदिमा गदिमा सभागृहामध्ये.
Vlog बंद करा, Vlog बंद करा. तुम्ही तिकीट घेतले नसले तर अजिबात Vlog बघायला येऊ नका.
हा, ही तीच सार्थक आहे ज्याला आपण दहीहंडी फिरवायला नेलतं. आणि आपली सुरुवात ब्लॉगची झाली गदिमा सभागृह इथून बारामतीमधून. आणि इथं आपला जी शो आहे ती आजच आहे. आणि इकडे बघा लाईटीचाही सगळा सेटअप चाललाय. होय सार्थक भाया, सांगा की काय चाललंय विषय.
आता तिकीट फुल झालेले आहेत. आता जेवढे काय राहिले तेवढे आमचे सगळे घरचे परिवार वगैरे येणार आहे.
<laughs>
आता त्यासाठी थोडेफार सीटा राहिल्यात, तर जरी कुणाला येऊ वाटलं तरी या, आपण व्यवस्था करू.
पुढचे आता नेक्स्ट शोलाच या.
नेक्स्ट शोला या.
हा इकडे आहे गणेश महाराज. बघा इकडे लाईटी बीटी आता ही नवीन वाढवले. त्याला काय म्हणतात होय?
लेझर लाईट, लेझर लाईट
ह्याला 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 काय म्हणतात? सी आर पी नवीन आणली ना, बजेट वाढलं आता.
share. हा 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 ती हिरवी हिरवी एकदम शेवटला लेझर, म्हणजे वेगवेगळ्या लाईट.
बा, अशा लाईटी लावल्या तर एकदम मस्त पैकी. आता ह्या वरती नेणार, मग आपला The Folk कलाकारचा इथं लोगो लावणार आणि मग चालू होणार सात वाजल्यानंतर आपला शो. आता ह्या सगळ्या खुर्च्या मोकळ्या दिसतात. इथं बघा दोन वाजलं तर सात वाजल्याच्या नंतर हे सगळं फुल दिसन. आणि दोन वाजल्यापासूनच आम्हाला इथं दिलेलं आहे ही सभागृह. मित्रांनो आता सगळ्या आपल्या आर्टिस्टसाठी आपण नाश्ता घेतलेला आहे आणि नाश्ता घेऊन चाललोय त्यांना घेऊन. आलो हॉटेलला, इथल्या नाश्ता घेतला. मग आपल्या इथं बघा पिशवी ठेवली, त्या पिशवीत सगळा नाश्ता आहे आणि ही घेऊन चाललो आता गदिमा सभागृहापाशी, तिथं सगळ्यांना द्यायचं आहे. चला चला इकडं सगळ्या कलाकारांना जेवायला बसवलेलं आहे नाश्त्याला. आणि आता मी जातो घरी, कारण फोनमध्ये नाही चार्जिंग, फोन लावतो चार्जिंगला घरी जाऊन, तोपर्यंत त्यांचा नाश्ता पण होतोय. इकडं बघा फायनली लाईट इथे वरती घेतल्या तर, आणि ह्या ज्या मेन नवीन लाईट लावल्या होत्या आपल्या त्या आहेत बघा ह्या. काय होतंय काय विषय,
बघ ना काय चाललंय नियोजन.
कसं काय चमकतात लाईटी.
हॅलो.
हो दादा, बाकीच्या लाईटी कधी लावायच्या आपल्या कलरफुल लाईटी?
लावलं हे काय लावले की सगळे लाईट आता काय
हा चालू कधी करायच्या?
थोड्या वेळाने एक पाच दहा मिनिटात चेक घेतलं की.
ओके चेक मारू सगळं.
आता तू आता यातनं गेला आता पायलट डिमर डिमर दे पहिला इथं. तू तिकडनं दे.
इथून आता लोकगीताची सुरुवात होत आहे असं म्हणलं की सगळ्या लाईटी बंद कर आणि माझ्यावर टाक.
हा डिमर दे मास्टर. कलर दे.
इकडे चालली सगळ्यांची प्रॅक्टिस,
स्क्रीन हा.
तयारी. The folk कलाकार. चला आता ही लास्ट क्लिप, ही सगळं मोकळं तुम्ही बघता ह्या लास्ट क्लिपमध्ये. ह्या तिथं काय नाही, लाईटी नाही लावल्या, कोण बसलं नाही ह्या सीटावरती, कोण बसलं नाही, सगळी सीटं मोकळी ती. फक्त इकडं <laughs> मम्मी, राधिका आणि पप्पा इथं, बाकी सगळी सीटं मोकळी इथं. स्टेजवरती पण कोण नाही. आता इथून पुढचा जी सीन बघता तिथं सगळं भरलेलं आणि स्टेजवरती सगळा शो चालू असेल. चला भेटू डायरेक्ट शो चालू झाल्यावर.
होय ना, ते एवढ्या हो का दादा? चल सांग.
वक्रतुंड महाकाय
झाली सुरुवात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी
कर बंद, जास्त नका करू.
निकन गाईला येरमाळ्याच्या येडमाईला येरमाळ्याच्या येडमाईला.
दबक्या पावलाने येऊ द्या ह्यांच्या, बोकंडी बसू द्या ह्यांच्या, पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या, दबक्या होऊ द्या. काय झालं? ए, कोण आहे ते? हे असं बंद करायचं नाही मध्ये अजिबात.
अरे त्याला बाहेर घ्या. दाढी बी पिकले, केस बी पिकले, तुझ्या डोक्याच्या अरे तुला अकलेचा भाग आहे का नाही तुला? मोठा प्रश्न आहे.
होय, असू दे.
भैया दोन मिनिटं थांब ए.
अरे यार, थांब की बाया.
अरे थांब, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब भैया, मला बोलून दे, थांब.
या मला ए ए दोनशे किलोचे हत्ती आहेस कोणतं?
माणसाच्या मला शाळेत लहानपणी एकदम चुकीचं शिकवलं होतं.
तुझी अडचण सांग आधी.
माणसाच्या मूलभूत गरजा कुठल्या आहेत मला सांग.
अन्न, वस्त्र आणि वाडा.
निळभाऊ निवारा.
वाड्यात काय असतं मग?
अग बासकी आता नको ह्याला खेळू, तीस पस्तीसचा झाला आता वळू.
शृंगार करुणी पाच रंगाचा शृंगार करुणी पाच हो पाच गवळणी, पाच हो पाच गवळणी.
तिगडी पुतळे स्वतःची नावे नव्हती गाडे धावण्याची रे वज्रटिका गळ्यात माळ पुतळ्याची, एका गोखर पायात मासोळ्या, एका गोखर पायात मासोळ्या, तोंडात तिळची आणि छातीवर दगड ठेवून वक्त धरली होते.
Two thousand years later.
चला आपला शो संपलेला आहे आणि सगळेजण बघा चाललेत. हा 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 आणि इकडं चांडाळ चौकडीतल्या टीम मधले काही मेन कलाकार आलेले तिकडं, त्यांच्यावर आता पप्पा फोटो काढायचा म्हणजे चला काढूयात.
आज आपल्या बारामतीमध्ये the folk कलाकार यांनी मंच एक कलाकार आले. खऱ्या अर्थाने आमचे मित्र स्वप्नील कुचेकर आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र बंद करा मशीन, काही घडू शकतं. बारामतीकरांच्या पसंतीत हे कलाकार उतरले. तळागाळातील कलाकार आहे आणि ग्रामीण भागात सुद्धा टॅलेंट असतं हे या लेकरांनी दाखवून दिलं.
बघा गर्दी झाली सगळी स्टेजवर. आता सगळा शो संपला, सगळी स्टेजवर आले फोटो काढायला.
भाऊच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा,
पुण्याला या, पुण्याला बी गोंधळ घालवा.
मी कधी बोलत नाही लाईक शेअर करायला, आज तुम्ही बोलले.
करायचं, आपली माणसं मोठी झाली पाहिजे.
हा, खरंय खरंय खरंय, झाली पाहिजे.
ब्लॉग करणं म्हणजे कष्टाचं काम आहे.
<laughs>
भाऊ आपला करतोय, साधी सुधी गोष्ट नाही.
मग काय. हो.
हम्म.
<laughs> Shambhu vlog.
Group photo.